मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण बरोबर दररोज दुपारी 11 वाजता श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र क्रमशः जाणून घेतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातले यापूर्वी झालेले सर्व भाग तुम्हाला श्रवण करायचे असतील तर आपल्या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरची श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा, म्हणजे तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व भाग क्रमशः श्रवण करता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ही लिंक जरी ओपन केली तरी देखील आपण ही प्लेलिस्ट ओपन करून सर्व भाग श्रवण करू शकाल. चला तर मग श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातले आजचे प्रसंग आपण अभ्यासूयात. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडून गोंदवल्याहून एकदा 10-12 पुरुष आणि तितक्याच महिला गोंदवल्याहून स्वतःच्या घरी परत जाण्याकरता निघाल्या. श्री महाराज नेहमीच्या पद्धतीपर्यंत त्यांना निरोप देण्याकरता नाक्यापर्यंत चालले. संध्याकाळची वेळ होती, गार वारा सुटला होता. महाराज तसेच निघाले म्हणून गणपतराव दामले यांनी मंदिरामध्ये जाऊन वामनराव ज्ञानेश्वरी यांच्याकडून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा फरगुल, फरगुल म्हणजे एक लांब आणि गरम असा राहणारा कोट असतो, तो फरगुल मागून आणला आणि ते श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या जवळ आले. त्यांना पाहून महाराजांनी दोन्ही हात वर केले आणि गणपतरावांनी त्याच्यावर ते फरगुल चढवला. फरगुल ज्यावेळेला गणपतरावांनी आणला त्यावेळेला त्यांनी फरगुलाचे खिसे तपासून पाहिले होते आणि फरगुलाचे सगळे खिसे रिकामे होते. श्री ब्रह्मचैतन्य महाराज हळूच गणपतरावांच्या कानात म्हणाले की अहो गणपतराव, ही सगळी मंडळी घरी वापस जायला निघाली आहेत. आता या सुवासिनी मला नमस्कार करायला येतील तेव्हा त्यांना खणबीण काही द्यायला नको का?
गणपतराव गप्प उभे राहिले. श्री महाराज म्हणाले, बरं ठीक आहे, आता असू द्या, रामच काहीतरी व्यवस्था करील. 5 मिनिटांनी त्या लोकांची गाडी त्यांना नेण्याकरता आली. सगळे पुरुष आणि बायका महाराजांना नमस्कार करण्यासाठी पुढे आल्या. पुरुषांनी नमस्कार केला की श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्याला आशीर्वाद द्यावा आणि सुवासिनी स्त्री नमस्कार करायला आली म्हणजे त्यांनी फरगुलाच्या खिशात हात घालावा आणि एक खण काढून तिच्या हातावर ठेवावा. अशा रीतीनं सर्व बायकांना श्री महाराजांनी खण दिले. गणपतरावांना मोठं आश्चर्य वाटलं. वापस येताना श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्यांनी विचारलं की महाराज, ज्यावेळेला फरगुल आणला होता त्यावेळेला मी त्याचे खिशे तपासले होते, त्यावेळेला फरगुलाच्या खिशात काहीच नव्हतं. श्री ब्रह्मचैतन्य महाराज हसले आणि म्हणाले की रामाच्या नावाचं अनुसंधान असेल तर राम आपली व्यवस्था पुरी करतो. रामानं माझी व्यवस्था केली आणि रामानेच ते खण त्या सुवासिनी स्त्रियांना आशीर्वाद म्हणून दिले. खरोखर त्या सुवासिनी स्त्रिया किती भाग्यवान, रामरायाच्या कृपेनं आलेले खण त्यांना श्री महाराजांच्या हस्ते मिळाले. सांगलीला एक ब्रह्मचैतन्य महाराजांची एकनिष्ठ आणि अत्यंत भाविक अशी बाई राहत होती. तिची आपल्या महाराजांवर ते फार श्रद्धा होती. तिच्या मुलाला सांगलीच्या संस्थानात चांगली नोकरी होती. एकदा काही कारणावरून गावामध्ये मारामारी झाली आणि त्या प्रकरणात ह्या बाईच्या मुलाचा हात असावा असा संशय सरकारी अधिकाऱ्यांना आला आणि त्यांनी त्याला अटक करून धरून नेलं. आता खरा दोष नसताना आपल्या एकुलत्या एका मुलाला अशा रीतीनं सरकारनं तुरुंगात डांबून ठेवलेला पाहून त्या बाईला फार शोक झाला. मुलाला सोडविण्याकरता काय उपाय करावा हे तिला काही सुचेना. शेवटी तिच्या पूजेमध्ये श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी तिला दिलेल्या पादुका होत्या. त्या पादुका तिने पाण्यात ठेवून दिल्या आणि महाराजांची प्रार्थना केली की महाराज, माझा मुलगा सरकारने धरून नेलाय, त्यानं गुन्हा केलेला नाही, तो गेल्यामुळे माझे हाल होत आहेत, म्हणून मी तुम्हाला संकटात घालते, तो लवकर सुखरूप परत येऊ द्या. तिनं सांगलीला पादुका पाण्यात घालून ठेवल्यावर 1-2 दिवसांनंतर इकडे गोंदवल्याला श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पायावर ते सूज येऊ लागली. सूज बरीच आल्यानंतर ती कमी व्हावी यासाठी पुष्कळ लोकांनी नानाविध प्रकारचे पुष्कळ उपाय पण केले, पण कोणत्याच उपायाचा गुण येईना. त्यावेळेला श्री ब्रह्मचैतन्य महाराज बोलले की तुम्ही कोणी काळजी करू नका, पायावर जशी आपोआप सूज आली तशीच आपोआप सूज उतरेलही. कदाचित थंडीने सूज आली असेल असं वाटून एकानं लोकरीचे पायमोजे आणून महाराजांच्या पायावर चढविले.
पण लोक त्यावर त्या सगट पायावर ते पाणी घालायला लागले आणि भिजलेले मोजे तसेच महाराजांच्या पायामध्ये राहू लागले. म्हणून अखेर ते मोजे काढून टाकण्यात आले. याच सुमाराला एक डॉक्टर सर भालचंद्र भाटवडेकर औंधहून परत जात असताना गोंदवल्याला आले. <coughs> गोंदवल्याला त्यांचा 2 दिवस मुक्काम होता. तिसऱ्या दिवशी सकाळी ते जायला निघाले. तेव्हा श्री ब्रह्मचैतन्य महाराज नको नको म्हणत असताना त्यांनी महाराजांचे पाय तपासून पाहिले आणि औषधाच्या 4 बाटल्या महाराजांना दिल्या. त्या दिल्यानंतर महाराज मात्र बोलले की फार बरं झालं, तुम्ही दिलेली औषधी मी आता घेऊन पाहतो, पायावर सूज येणं हे लक्षण चांगलं नाहीच. सर भालचंद्र यांना बरं वाटलं आणि हे डॉक्टर सर भालचंद्र भाटवडेकर गोंदवल्याहून पुन्हा रवाना झाले. ते जसे रवाना झाले तसे श्री ब्रह्मचैतन्य महाराज हरिपंतांना म्हणाले, हरिपंत, त्या औषधाच्या बाटल्या फेकून द्या. नुसत्या औषधानं जर रोग बरे होत असते तर या डॉक्टर भालचंद्र भाटवडेकरांच्या 2 बायका कशामुळे मेल्या? आत रोग झाला म्हणजे त्याची काही लक्षणं बाहेर दिसतात हे खरं, पण ती लक्षणं बाहेर दिसतात म्हणून आतमध्ये रोग असतोच असं मात्र नाही बरं का. या जगातल्या घटनांचा कार्यकारणभाव गूढ आहे. प्रत्येक ठिकाणी जडाचा विचार करून सगळ्या गोष्टींचा अर्थ आपल्याला समजणार नाही. त्यासाठी भगवंताची उपासना आवश्यक आहे असं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी यावेळेला हरिपंतांना सांगितलं. त्यांनी त्या बाटल्या फेकून दिल्या. लोकांचे उपाय चालूच होते. पायावरची सूज तशीच होती. पण काही दिवसानंतर सांगलीला त्या मुलावर ते पोलिसांनी खटला दाखल केला. तो खटला न्यायालयात गेला. न्यायालयात ह्या बाईचा मुलगा निर्दोष सुटला. तो जसा घरी आला तशा बाईनं पादुका पाण्यातनं बाहेर काढल्या आणि त्या पादुकांची मोठी पूजा केली. ज्या दिवशी बाईनं पादुका पाण्यातनं बाहेर काढून पूजा केली त्या दिवशी महाराजांच्या पायाची सूज आपोआप उतरली. 1.5 महिना गेल्यानंतर ती बाई स्वतः गोंदवल्याला आली आणि त्यावेळेला गोंदवल्याच्या लोकांना या सगळ्या गोष्टीचा उलगडा झाला. श्री ब्रह्मचैतन्य महाराज आपल्या शिष्यांवर जशी कृपा करत होते तसे काही महाराजांचे शिष्य महाराजांवर निष्ठा ठेवून होते, श्रद्धा ठेवून होते. हा बोध या गोष्टीतून आपल्याला कळतो. परंतु आपण आपल्या व्यावहारिक कामांसाठी, प्रापंचिक कामांसाठी साधू संतांना, सत्पुरुषांना असं संकटात पाडू नये. त्यांना प्रार्थना जरूर करावी की आम्हाला संकटातून सोडवा, पण आपल्यावर संकट आलं म्हणून साधू संतांवर असं संकट घालण्याचा प्रयत्न आपण करू नये. आपण बघतो व्यवहारामध्ये लोक काय करतात की जोपर्यंत ते एखाद्या संकटात सापडत नाहीत तोपर्यंत त्यांना देव आठवत नाही, त्यांना धर्म आठवत नाही, त्यांना साधू आठवत नाही, संत आठवत नाही, सत्पुरुष आठवत नाही. पण एकदा का ते संकटात सापडले की मग मात्र ते परमार्थ मार्गातल्या एखाद्या सत्पुरुषाला, साधूला, संताला, देवाला परेशान करून सोडतात. तसं साधू, संत, महाराज, महंत यांना आपण आपल्या प्रापंचिक संकटाकरता परेशान करू नये हा देखील बोध आपल्याला या गोष्टीतून मिळतो. आपण आपलं संकट जरूर आध्यात्मिक मार्गातल्या, पारमार्थिक मार्गातल्या सत्पुरुषांच्या कानावरती घालावं. त्यांची जर कृपा आपल्यावर असेल आणि आपली काही चूक नसेल तर आपण त्या संकटातून अगदी निर्दोषपणे बाहेर पडतो. हा बोध आपण या गोष्टीतून घेतला पाहिजे. तुम्हाला आजच्या महाराजांच्या चरित्रातल्या गोष्टी कशा वाटल्या हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून जरूर कळवा. कॉमेंट करत असताना तुमचं स्वतःचं नाव गाव लिहायला विसरू नका. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पायावर ते आजचा हा भाग वाहूयात. उद्या पुन्हा दुपारी 11 वाजता महाराजांच्या चरित्रातला नवीन कथाभाग घेऊन उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मलाई तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मलाई तुके रघुराया.